नवरात्र उत्सव म्हणजे भक्तिभाव, श्रद्धा आणि सामूहिक सहभागाचा उत्सव. या पार्श्वभूमीवर सनसाई फाउंडेशनच्या वतीने संदीप पाटील यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही महिलांसाठी देवी दर्शन आणि धार्मिक पर्यटनाचा विशेष उपक्रम राबवण्यात आला. नंडोरे देवखोप येथील सुमारे दोनशे महिलांनी विविध शक्तिपीठांमध्ये देवीचे दर्शन घेतले आणि यात्रेचा परिपूर्ण अनुभव घेतला. या उपक्रमात महिलांसाठी बस, नाश्ता, जेवण, चहा यांसारख्या सर्व सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. यात्रेत सहभागी महिलांच्या चेहऱ्यावर देवी दर्शनाचा आनंद स्पष्ट झळकत होता. त्यांनी संदीप पाटील आणि त्यांच्या पत्नीचे मनापासून कौतुक केले आणि त्यांच्या पुढील वाट पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सनसाई फाउंडेशन कडून केवळ महिलांसाठीच नव्हे तर समाजातील इतर घटकांसाठीही उपक्रम राबवले जातात. दरवर्षी पावसाळ्यात पोलीस बांधवांना रेनकोट व छत्र्यांचे वाटप करण्यात येते. ड्युटीवर असताना त्यांना उपयोगी ठरते. ही मदत छोट्याशा कृतीतून मोठा भाव दाखवते. सनसाई फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी पालघर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांतील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप केले जाते. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत व्हावी यासाठी पाटील यांचा हा उपक्रम पालक, शिक्षक आणि विद्यार्थी वर्गातून विशेष कौतुकास्पद ठरत आहे. या वाटपामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांना हातभार लागतो. संदीप पाटील यांचे कार्य केवळ सणापुरती मर्यादित नसून कोरोना काळात अन्न वाटप, महिलांना रोजगार, बचत गटांची स्थापना अशा अनेक उपक्रमातून त्यांनी सामाजिक भान जपले आहे. सोहम फूडच्या माध्यमातून संकट काळात अनेक गरजूंना अन्नाची मदत केली गेली. सनसाई फाउंडेशनचा उद्देश समाजाच्या सर्व स्तरातील लोकांसाठी उपयोगी ठरणारे उपक्रम राबवण्याचा आहे. महिलांचे सक्षमीकरण, पोलीस बांधवांचा सन्मान आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत हे सारे मिळून एक समतोल सामाजिक दृष्टिकोन दाखवतात. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
Start.
आपल्या गावामध्ये संदीप दादा यांनी सनसाई फाउंडेशन याच्या वतीने सर्व महिलांना म्हणजे अ, नवदेवी दे- दर्शनासाठी उत्तमरित्या सोय केली. तसेच आमच्या खाण्यापिण्याची सुद्धा उत्तम छान व्यवस्थित सोय केली आणि त्यामुळे मला व सर्व महिलांना अतिशय आनंद झाला आणि त्यामुळेच अम, संदीप दादा आणि वहिनी यांचे मनपूर्वक आभार. धन्य thanks to Sandeep दादा.
महिला देवखोप आणि नंडोरे गावाच्या रहिवासी आहोत. आम्हाला महिला मंडळ आणि हे सनसाई फाउंडेशनतर्फे संदीपदादा पाटील याने अ, महिला मंडळाची नवदुर्गा दर्शनासाठी ट्रिप काढायचं आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि ते आज पूर्ण पण केलेलं आहे.
पूर्ण झालं देवखोपवाल्यांचं पण.
आणि सकाळी पहाटे चार पाच वाजता संदीपदादा स्वतः येऊन आम्हाला चार बसेसमध्ये सगळ्या महिलांना व्यवस्थित बसवून दिलं.
बसून दिलं.
त्याच्यानंतर अम, आम्हाला सकाळी अ, नाश्ता दिला, कांदा पोहे, वडे, चहा आणि अ, त्याच्यानंतर दुपारचं जेवण पण खूप छान होतं.
छान होतं.
आणि आता जेवून आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत.
निघालो. संदीप दादांना आशीर्वाद
त्याच्या त्याच्या बाबतीत संदीप पाटील
हा.
आमच्याकडनं.
दादांना आमच्याकडनं धन्यवाद. खूप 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 धन्यवाद.
टाळ्या वाजवा.
महिलांतर्फे धन्यवाद.
सनसाईन फाउंडेशनतर्फे संदीप दादाने आम्हाला सर्वांना व्यवस्थित ट्रिप काढली आणि व्यवस्थित नेलेलं आहे. जेवण खावण सगळं व्यवस्थित भेटलं आणि दरवर्षी <laughs> नेतच असतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.